श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा भाग आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. ज्याप्रमाणे लोक आपल्याला महत्त्व देत नाही, लोक प्रत्यक्षपणे आपल्याला वेडी ठरवत असतात, परंतु समर्थ म्हणाले, वेश असावा बावळा परी अंतरी असाव्या नाना कळा. ही संतांची शिकवण आहे. सध्याचा काळ आणि मात्र तुम्ही या प्रत्यक्षपणे कलियुगात जन्म घेतलेला आहे. तुमच्याकडे कितीही ज्ञान असले तरी समोरच्यावर तुमचं पहिलं इम्प्रेशन तुमच्या दिसण्यापासूनच होत असतं. कारण आपण स्वतःला किती नीटनेटकं ठेवत असतो. आपल्या कपड्यांवरून बघा, आपले स्वच्छ कपडे आहेत की नाही यावरूनच आपला संपूर्णपणे स्वभाव मनमिळावू आहे का की रागीट आहे हे सुद्धा कळत असतं. आपली राहणीमान कशी आहे यावरून आपली किंमत ठरत असते. मग किंमत ठरवणारा आहे तरी कोण? तर संपूर्ण जर पाहायला गेलो तर ही विश्वाची दुनियातले लोक संपूर्ण पाहायला जर गेलो, आपण कोणाला अजून महत्त्व देत आहोत? आपण स्वतःला कधीही वेळ देत नाही. कधीही कोणाला घाबरू नका. जर तुम्ही काही वाईट काम करत नसाल, वाईट मार्गाला जात नसाल, तर कोणालाही घाबरण्याची गरज नाही. आपण काय करतो, आपण एखादं काम आपल्या हाती घेतलं, ते काम पूर्ण होतपर्यंत संपूर्ण प्रेशरमध्ये राहत असतो. मला याचं ओरडा खावायला लागेल, कारण का ते काम पूर्ण होईपर्यंत. म्हणूनच जेव्हा तुम्ही सत्य आणि नम्रतापूर्वक काम करत असता त्यावेळी बघा प्रत्यक्षात घाबरण्याची गरज नाही, कारण तुमचं कोणीही काही वाकडं करू शकत नाही. म्हणून सत्याच्या बाजूने आपण नेहमी राहता आलं पाहिजे.
तुम्ही आणि किती सत्य राहत आहात, स्वतःला मजबूत करायचंय. आपण काय करतो, ज्याप्रमाणे सशाच्या पाठीवर झाडावरचं पान पडावं आणि सशाने म्हणावं की आभाळ पडले, आभाळ कोसळले, ही आपली संपूर्णपणे काय होत आहे, दशा होत आहे, परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. म्हणून प्रत्येक वेळी कोणासाठीही मोकळे राहू नका. आपण काय विचार करतो, याच्या आयुष्यात काय चालू आहे आपण ते वाकून पाहत असतो, परंतु प्रत्येक वेळेला त्याच्या घरी जाऊन जर आपण आपला वेळ फुकट घालवत असू तर त्या व्यक्तीला सुद्धा माहीत पडतं की याला काहीच कामं नाही आहेत. मग लोक आपल्याला नावं ठेवणारच. लोकांना मदत करणं वाईट गोष्ट नाही, परंतु छोट्या मोठ्या कामासाठी जर बघा प्रत्यक्षपणे जर तुम्ही मदत केली नाही तर तुमची किंमतही कमी होत असते. कारण लोक तुम्हाला रिकाम टेकडा आहे असं समजायला लागत असतात. आपल्याजवळ असणाऱ्या गोष्टींची आपल्याला कधीच किंमत नसते, कारण आपल्याजवळ त्या गोष्टी प्राप्त झालेल्या आहेत. त्या गोष्टींची किंमत केव्हा कळते, ज्यावेळी आपण प्रत्यक्षात कार्य करू, घाम गाळू, तेव्हाच आपल्याला त्याचा संपूर्ण महत्त्व आपल्याला प्राप्त होईल. परंतु जे आयतं मिळालेलं आहे त्याचं महत्त्व आपल्याला शोधूनही सापडणार नाही, बरोबर की नाही? म्हणून इतरांना मदत नक्कीच करता आली पाहिजे आणि स्वतःचा बघा प्रत्यक्षपणे अहंकार बाजूला ठेवून दिलेला शब्द कधीही मोडू नका. कारण आपण एखाद्या व्यक्तीला शब्द देतो, परंतु त्या शब्दाबरोबरच शेवटी बघा काय होतं, विचारसुद्धा बदलले जातात. म्हणून शब्द देताना विचारपूर्वक दिले पाहिजेत. शब्द दिल्यानंतर विचार करत बसू नका.
आणि आपल्या लोकांना वाईट सवय असते ना, आपल्याला सुद्धा वाईट सवय आहे. पोकळ आश्वासनं देऊन बघा प्रत्यक्षपणे बसली असतात आणि शेवटी तेच आपल्या अंगाशी येतं. आणि जर शब्द पाळला नाही तर लोक आपल्याला वेड्यात काढल्याशिवाय राहत नाही. कारण हे कलियुग आहे. इथं जरी आपण चांगले वागलो, सत्याची बाजू जरी घेतली तरी लोक आपल्याला नावं ठेवणारी आहेतच. परंतु सत्याच्या बाजूला कधी सोडायचं नाही. जो स्वतःचा शब्द पाळतो तो लोकांच्या नजरेत नेहमी महत्त्वाचा बघा प्रत्यक्षपणे ही व्यक्ती ठरत असतो. म्हणून वेळेची सुद्धा किंमत करा. वेळेची किंमत ही पैशाच्या किंमतीपेक्षा जास्त आहे. आपण पैशाला किंमत देतो, पण त्या वेळेमध्ये जे काम पूर्ण झालेलं आहे त्या कामाचा आपल्याला मोबदला मिळालेला आहे. म्हणून पैशापेक्षा वेळेला महत्त्व द्या. कारण गेलेला पैसा मिळवू शकतो, परंतु गेलेली वेळ पुन्हा मिळवणं कठीण आहे. म्हणून वेळेची किंमत आपल्याला करताच येणार नाही. वेळेचं काटेकोर आपल्याला पालन करता आलं पाहिजे. लोक आपल्याला काय वेडी समजतात हो आपल्याला प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो, समाजामध्ये नेहमीच मान राखता यायला हवा. तरीसुद्धा आपण काय करतो, आपल्यामुळे आपल्या घरच्यांची नावं कमी होत असतात. तुमचं जे काही क्षेत्र असेल, व्यवसाय असेल किंवा नोकरी असेल, त्यामध्ये यशस्वी कसं आपण बनू याचा आपण विचार केला पाहिजे. ज्या क्षेत्रात आपण काम करत आहात त्या क्षेत्रात तुमचं सर्वोत्तम देण्याचा प्रयत्न नक्कीच करा, कारण प्रयत्नांती परमेश्वर. जर आपण त्या कामामध्ये यशस्वी झालो नाही ना, तर लोक आपल्याला बघा हसणारी आहेत. लोक काय म्हणतील, अरे आई वडिलांचा सर्व पैसा खर्च केला, परंतु पोराला किंवा पोरीला नाव काढता आलं नाही, शेवटी नापासच झाला. त्यांना पैशाची व्हॅल्यू दिसणार नाहीये, परंतु आपण नापास झालेलो आहोत याचा आनंद त्यांना होत असतो. म्हणून यशस्वी होण्यासाठी आपल्याला स्वतः आत्मविश्वास बघा प्रत्यक्षात आपण विश्वासानेच उभा राहिलो पाहिजे. जर विश्वास असेल तर आत्मविश्वास आपल्याला नक्कीच साथ देईल. म्हणून लोक तुमच्याकडे कोणत्या नजरेने पाहतात, लोक तुमच्याकडे काय बघत आहेत, या दृष्टीने आपण कधीच विचार करून त्यांच्याकडे बघा प्रश्न मांडायचे नाहीयेत. समोर असलेल्या लोकांचा मान ठेवून आपल्याला त्या प्रश्नांची उत्तरं देता आली पाहिजे. आणि आपण कधीही स्पष्ट आणि ज्याप्रमाणे नम्रतापूर्वक शेवटी असलोच पाहिजे. कारण समर्थ म्हणाले, शेवटी ती लोक आहेत, लोकांची मतं जाणून घेण्यापेक्षा आपण आपल्या मतावर ठाम जेव्हा असू तेव्हा प्रत्यक्षात आपल्यालाच पाहायला मिळतं की आपल्याला कोणीही पोसायला किंवा भाकरी द्यायला कोणीही येत नाही. कारण भूक लागली की आपल्याच पोटाला भूक लागलेली हे पाहून आपल्यालाच कष्ट करून मेहनत करून आपलं पोट भागवावं लागतं. कारण शेवटी लोक हसायला असतात, पोसायला मात्र कोणीही नसतं. म्हणून समर्थ म्हणाले, कोणालाही घाबरून राहण्याची गरज नाहीये, आपल्या कामावर ठाम राहा. लोक कितीही काही म्हणाले तरी त्यावर विचार न करता आपण आपल्या प्रयत्नांवर ठाम राहा, विश्वास ठेवा. कारण विश्वासता निरूपणी मोक्ष लागे त्या क्षणी. जय जय रघुवीर समर्थ.